प्रभाग एक्केचाळीस व सोळामध्ये प्रमोद नाना भानगिरे निवडणुकीसाठी जोरदार तयारीत. साडेतीनशे कोटींच्या विकास कामांवर भानगिरे यांचा निवडणुकीत दावा. Pune महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर शहरातील राजकीय समीकरणे वेगाने बदलत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक प्रमोद नाना भानगिरे यांनी दोन प्रभागातून जोरदार तयारी सुरू केली असून आगामी निवडणुकीत विरोधकांसाठी त्यांचं आव्हान मोठं ठरणार आहे. प्रभाग क्रमांक एक्केचाळीस महमदवाडी उंड्री आणि प्रभाग क्रमांक सोळा हडपसर सातववाडी या दोन्ही भागात प्रमोद नाना भानगिरे यांचे कार्यकर्त्यांचे जाळे मजबूत असून विकास कामांचा ठसा उमटलेला आहे. भानगिरे यांनी Pune शहर प्रमुखपदाची जबाबदारी घेतल्यावर राज्य शासन, Pune महानगरपालिका व पीपीई मार्फत तब्बल साडेतीनशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. त्यातून नव्याने समाविष्ट झालेल्या गावांमध्ये रस्ते, नागरी सुविधा आणि विविध विकास कामे मार्गी लागली आहेत. या कामांच्या जोरावर परिसरात भानगिरे यांना मानणारा मोठा वर्ग तयार झालाय. प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मध्ये मुस्लिम समाजासह विविध समुदायात भानगिरे यांचे संपर्क आणि प्रभाव मोठा आहे. तीन वेळा नगरसेवक राहिल्यानं त्यांची ओळख तळागाळापर्यंत आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव भानगिरे पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. तर प्रभाग क्रमांक सोळा मध्ये भानगिरे यांना स्वतःचा कार्यकर्ता वर्ग तयार आहेच, शिवाय नातेगोत्यांचं प्रमाण अधिक आहे. या पार्श्वभूमीवर त्यांच्या भावजई कविता भानगिरे, मोनिका भानगिरे तसेच पुतणे सिद्धांत संतोष आबा भानगिरे यांच्यासाठी चाचपणी सुरू आहे. तर या प्रभागातून Shivsena चे जिल्हाप्रमुख उल्हास तुपे इच्छुक आहेत. त्यांच्यासाठी भानगिरे स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे शब्द टाकतील असा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त होत आहे. याशिवाय अयोध्याताई आंधळे व दत्ताभाऊ खवळे हे देखील इच्छुक म्हणून चर्चेत आहेत. येत्या निवडणुकीमध्ये महायुतीने एकत्रित लढा दिला तर जागा वाटपात तडजोड होऊ शकते, पण सर्व पक्षांनी स्वतंत्रपणे लढवण्याचा निर्णय घेतला तर भानगिरे यांचे पॅनेल दोन्ही प्रभागातून उभे राहील अशी तयारी सुरू आहे. एकंदरीत प्रभाग एक्केचाळीस आणि प्रभाग सोळामध्ये विकास कामे, कार्यकर्त्यांची मोठी फळी आणि नव्या गावांचा पाठिंबा यांच्या जोरावर प्रमोद नाना भानगिरे यांनी उमेदवारीसाठी दावा मजबूत केला आहे. परिसरात त्यांच्या बॅनर्सने रंग भरले असून भाजपलाही त्यांना सोबत घेतल्याशिवाय निवडणूक जिंकणं सोपं जाणार नाही. Pune महापालिका निवडणुकीत प्रमोद नाना भानगिरे यांची ताकद किती प्रभावी ठरते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. प्रभागनिहाय बलाबल आणि जातीय समीकरणे, नागरी प्रश्न आणि इच्छुक उमेदवारांचा आढावा आम्ही तुम्हाला रोखठोक Maharashtra न्यूजच्या माध्यमातून सातत्याने देत राहू. नवनवीन बातम्या आणि विश्लेषणासाठी आजच रोखठोक Maharashtra News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपले मत जरूर नोंदवा. संपर्क नव्याण्णव तेवीस सहासष्ट तेवीस तेरा.
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.